ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, श्रावणचा पवित्र महिना सुरू आहे. श्रावण महिना हा भगवान शिव यांना अत्यंत प्रिय महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनासाठी प्रत्येक दिवस अत्यंत शुभ मानला जातो, परंतु त्यातही श्रावण महिन्यातील सोमवारचे सर्वाधिक महत्त्व आहे. कारण जसा श्रावण महिना शिव यांना प्रिय आहे तसाच सोमवारही शिव यांना अत्यंत प्रिय आहे. मित्रांनो, वर्षभरामध्ये केलेल्या शिवपूजनातून जेवढे फळ लाभत नाही तेवढे श्रावण सोमवारच्या शिवपूजनातून लाभते. श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शिव यांच्या शिवलिंगाला अभिषेक घालावे, ते अत्यंत शुभ फलदायी मानले गेलेले आहे. बारा ऑगस्ट रोजी श्रावण मासचा दुसरा श्रावण सोमवार असणार आहे. या दिवशी आपण भगवान शिवशंकर कृपाप्राप्तीसाठी शिवसह पार्वतीचे भगवान कार्तिकेय व श्री गणेश यांचे देखील पूजन करायचे आहे, ज्यामुळे मानले जाते की भगवान शिव यांच्याबरोबर शिवकुटुंबाची असीम कृपाप्राप्ती होऊन जीवनातील सर्व कष्ट संकट दूर होतात, सुखसमृद्धीचे आगमन होते. मित्रांनो, तुमच्या कामात अडथळे येतात, काम पूर्ण होत नाही, जीवनात अनेक कष्ट आहेत, अशात आपण या श्रावण सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करताना जलपात्रामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे व व त्या जलाने शिवलिंगास आपण अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालत असताना पुरुषांनी अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि महिलांनी अभिषेक घालत असताना नमः शिवाय अशा प्रकारचा मंत्र जप करत आपण अभिषेक घालायचा आहे. झाल्या अभिषेक झाल्यानंतर एकशे आठ वेळा याच मंत्राचा पुन्हा जप आपण करायचा आहे. तसेच शिवलिंगाजवळ एक दिवा आपण लावायचा आहे व मनोभावे प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, शिवपुराणानुसार अशा प्रकारे शिवलिंगाचा अभिषेक केल्यास मानले जाते की व्यक्ती पितृदोषातून मुक्त होतो, तसेच पितृ प्रसन्न होऊन त्यांच्या आत्म्यास शांती मिळते, गृहदोषही दूर होतात. मित्रांनो, तुमच्या मनातील इच्छा बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाही, कामात अडथळे येतात, व्यापार वृद्धी होत नाही, नोकरी समस्या, कर्ज समस्या यासाठी श्रावण सोमवारचा हा उपाय आपण नक्की करायचा आहे. तर या जे श्रावण सोमवार आहे, दुसरा श्रावण सोमवार, दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला जी शिवामूठ अर्पण करायची आहे ते शिवामूठ असणार आहे तिळाची. आपण तीळ घेऊन ते तिळाची शिवामूठ आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्रजपासह शिवलिंगावर हळूहळू सोडून ती अर्पण करायची आणि हळूहळू आपण शिवा शिवामूठ सोडत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता आपण हा दुसरा उपाय पाहूया. हा उपाय करत असताना आपण श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपले स्नानादी नित्यकर्म निवृत्त होऊन पूजास्थळी आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर आपण दोन साबूत लवंग घ्यायचं आहे, की अशी लवंग जिला फूल असलं पाहिजे, फूल नसलेली लवंग आपण घ्यायची नाही.
तर त्याचबरोबर एक कापराचा तुकडा देखील आपण घ्यायचा आहे व ती लवंग व कापराला शिव भोलेनाथ यांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे, पूजन करायचं आहे. त्यानंतर भोलेनाथ समोर आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे. त्यानंतर श्री गणेश, माता पार्वती, कार्तिकेय यांना नमन करायचं आहे, प्रणाम करायचं आहे, त्यांचं पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यानंतर त्यांना फळाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर मग ओम नमः शिवाय मंत्राचा आपण एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. पुन्हा नमस्कार करून प्रार्थना करावी आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर भगवान शिव यांच्या चरणाजवळ ठेवलेले लवंग, कापूर आपण घ्यायचं आहे. त्याचबरोबर एका तांब्यात थोडे जल घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल एकत्र करायचं आहे आणि तो तांब्या घेऊन आपल्या घराजवळ जे शिवमंदिर असेल त्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी आपण शिवलिंगास त्या जलाने अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि शिवलिंगावर पडणारे जे जल आहे ते जल आपण जे कापूर व लवंग घेतलेलं आहे त्याच्यावर शिंपडायचं आहे. त्यानंतर ते लवंग व कापूर आपण शिवलिंगाजवळ ठेवून ते जाळायचं आहे. लक्षात ठेवा की आपण ती लवंग जाळत असताना ती लवंग संपूर्ण जळली पाहिजे, ती अशी शिल्लक ठेवायची नाही. त्यासाठी आपल्याला दुसरा कापूर टाकावा लागला तरी पण आपण ती टाकून ती लवंग पूर्ण जाळायची आहे. जोपर्यंत लवंग जळत राहील तोपर्यंत आपण मंत्रजप करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय केल्याने मानले जाते की भगवान शिवबरोबरच संपूर्ण शिवपरिवाराचे आशीर्वाद आपल्या घरकुटुंबास प्राप्त होतात. आपल्या मनातील इच्छाही शीघ्र पूर्ण होते, कार्य सिद्धीस जातात, पीडा कष्ट दूर होतात. तर अशा पद्धतीने या दुसऱ्या श्रावण सोमवारच्या निमित्ताने तिळाचे शिवामूठ तर अर्पण करायचेच आहे, त्याचबरोबर हे उपाय देखील आपण करायचे आहे. हे उपाय मनोभावे अवश्य करायचे आहे. धन्यवाद.